हाय हॅलो नमस्कार, मी सुजाता, तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे गणपती बाप्पांचे आगमन आणि गणपती बाप्पांच्या आगमनासाठी इथे आम्ही घरात तयारी केलेली होती, ताट वगैरे केलेलं, पण आमचं घरचं डेकोरेशनच आहे ते तयार झालं नव्हतं आणि मी आता सकाळी हे डेकोरेशन पण करायला लागली होती.
थांबा जरा. हो, केलंय ताट.
तोपर्यंत मामा आणि आहो गणपती आणण्यासाठी गेले होते.
मामी ताट आणा. ताट ताट. अरे गणपती बाप्पा म्हण की. येड बोल की, लाजतेस काय?
गणपती बाप्पा
मोरया. इकडे इकडे चप्पल काढ.
पायावर पाहिजे पहिले पाणी घाल.
अगं तिथनं कर.
अगं चांगलं दिसेना झालं.
कशाला झोम करतेस? मागणं दाखवायला लागली.
चरणाजवळ ठेव की, तोडायचं नाही.
तोडलंच आता ती तोडायचं असतं होय तेव्हा.
हम्म.
आई सरक तर दोनच मिनिट.
कर कर कर, शूट कर शूट कर.
होय. मग स्टॉप करू.
चल.
दादा या पुढे, पुढे.
आलो. पंधरा.
आई पाणी असू दे, ते पाणी लागणार आहे मला हाडे बुडवायला.
एक मिनिट हं. सोड.
हा, लय मागं सरका.
एवढंच पाहिजे, असंच पाहिजे. बस काय.
हलवू नका.
शूट
ठेवलं.
अरे हे लांब करत असतो दादा.
बस, आता हलवू नका.
हां हां.
ते चुनरी आधी मागं ठेवून आणि मागं सरकवायला पाहिजे.
हां.
तुझा त्याच्यात आवाज रेकॉर्ड व्हायला करतोस का? बस का आवाज का?
अच्छा.
हम्म, चांगलं ओके झालं.
फळ घे.
भारी दिसतं मग.
काढायचं का?
मोरया मोरया.
गणोबा बाप्पा.
मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नायाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे धरती माळ मुक्ता फळाची.
सुखकर्ता दुःख हरता वार्ता विघ्नराची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी धरते माळ मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती प्रसन्न मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, पोरे चरणी घागरिया.
तुझ गौरी कुमार चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुमझुम.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर श्रीवर बंधना, सरतोंड वक्रतुंड त्रिनयना,
सर्व वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे पूर्ण, संकटी पावावे वाणी रक्षावे सुरवर जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
आहे संकटी पावावे वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव.
जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
तुझवीन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. हा vlog आहे तो गणपती वेळचा आहे. ॲक्च्युली माझ्या मोबाईलमध्ये मी vlog शूट करून ठेवते, पण कामांमुळे मला एडिटच करायला वेळ भेटत नाही. मी दुकानात आल्यानंतर हे ब्लाऊज आहे ते शिवलं होतं. तर या ठिकाणी त्या ब्लाऊजचं डिझाईन आहे. दुकानातून येऊन गेल्यानंतर नंतर मी घरी गेल्यावरती घरातली कामंही असतात आणि दुकानात आल्यावर दुकानाची कामे. सो ही ब्लाऊज डिझाईन आहे त्या मी दुकानात आल्यानंतर शिवल्या होत्या. कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा.
झालं काय शूटिंग करायच्या टायमिंगला आला मध्येच बरोबर. नाही मग शाळेत करत होतो.
तर या ठिकाणी हे गव्हाचे मोदक केलेले आहेत आणि ते तळून गेले आहेत का मला तर तळून गेलेलेच आवडतात. मामींना वगैरे आवडतात उकडलेले, मग उकडलेलेही बनवतो आम्ही आणि तळलेलेही बनवतो. सो हे आहेत तळलेले मोदक आणि आता हे नैवेद्य म्हणून देवाच्या पुढे ठेवायचे आहेत. आणि आता या ठिकाणी आमची संध्याकाळची आरती आहे.
मोरया मोरया मोरया.
मोरया मोरया मोरया.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फुलांची.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सिंदुराची, कंठी झळके माळ
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना.
जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी समरा चंदन.
तर या ठिकाणी ज्या ब्लाऊजची मी काल डिझाईन दाखवली, म्हणजे ॲक्च्युली डिझाईन दाखवल्या अगोदर तो ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर ते बघू शकता प्रिन्सेस ब्लाऊज होता आणि खूपच छान तयार झाला होता हा ब्लाऊज. इथे हे साईडला फुलं आहेत ते आणि हे म्हणजे मस्त असं लटकन वगैरे फॅब्रिकचं आणि लेस वगैरे मण्यांचे खूप छान वाटत होता हा ब्लाऊज, अट्रॅक्टिव्ह असा. आणि ज्या कस्टमरचा हा ब्लाऊज शिवला आहे त्याला तर खूप आवडला होता. ती एक मुलगी आहे नर्सिंगला आणि ती माझी कस्टमर आहे नेहमीचीच, तिचा हा ब्लाऊज आहे.
मांजरा लगी.
या ठिकाणी नंतर गौराई आलेल्या त्यावेळेचा हा शूट आहे. ॲक्च्युली त्यानंतर मला म्हणजे गौरीमध्ये कामही भरपूर असतात ब्लाऊजचे वगैरे, आणि बरोबर त्यावेळेला मला म्हणजे गौरी बसवायच्या नव्हत्या. सो आमच्या मामींनी म्हणजे माझ्या सासूबाईंनी गौरी बसवल्या होत्या. सो कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा.
आणि ही आमची किट्टी बघा बसली पिशवीमध्ये जाऊन आणि तिला मी असं पकडले आणि आतमध्ये काय आहे ते.
काय आहे ही पार्सल? पाव.
कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी. अन तिच्या जोडव्याचा नाद घुमतो अंबरी, तिच्या जोडव्याचा नाद.
ही गौरी आहे ती माझ्या माहेरच्या घरची आहे.
पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा गुलाल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ.
आणि ही गौरी आहे ती माझ्या काकीच्या घरची आहे, म्हणजे चुलतीच्या घरातली.
आली गवर पावली आली, गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली आली.
गौरीच्या वेळेला मला एक लहान मुलीचा काष्टा शिवायला आला होता. सो माझ्याकडे वेळ होता म्हणून मी हा काष्टा शिवण्यासाठी घेतला होता. आणि ते हा तयार झाल्यानंतरचा लुक तुम्हाला दाखवत आहे कसा वाटतो बघा. शाही मस्तानी काष्टा आहे, झिगझॅग साडी म्हणतात त्याला. आणि त्याच्यावरती मी हा ब्लाऊज पण स्टिच केला होता आणि प्लस साडीसुद्धा. आता हे पुढचं शूट आहे ते गौरीचे कान उघडतानाचे आहे.
हम्म. तिकडं बायका खेळायला पण लागल्या.
आमच्या शेजारच्या लेडीज आहेत त्या आल्या होत्या गौरीचे कान उघडण्यासाठी.
हे तुमचा मुकुट हेच आहे, यंदा बदललाय?
हम्म. नाही, पहिलाच आहे.
पहिलाच आहे, गेल्या वर्षी घेतलाय. हा, मग गेल्या वर्षी माझ्या वेळेस बघण्यात किंवा
म्हणा की कोण कोण म्हणलं मग.
असं म्हटलं काहीतरी आपलं.
कान उघडायचं गाणं आहे.
दुधा पिवळी शाई,
दूध पिवळी शाई,
लेकी गवरी बाई,
लेकी गवरी बाई,
एवढं जेवून जाई,
एवढं जेवण जाई.
आता काय करू बाई शंकर आले,
आता काय करू बाई शंकर आले,
सकाळी आल्याला उशीर झाला,
सकाळी आल्याला उशीर झाला.
अंगणी तापत दूध,
अग्नी तापत दूध,
दुधा पिवळी शाई,
दूध पिवळी शाई,
लेकी गवरी बाई,
लेकी गवरी बाई,
एवढं जेवून जाई,
एवढं जेवण जाई.
आता काय करू बाई शंकर आले,
आता काय करू बाई शंकर आले,
जोडविल्याला उशीर झाला,
जोडविल्याला उशीर झाला. अग्नी तपत दूध,
अग्नी तापत दूध,
दूध पिवळी शाई,
दुधा पिवळी शाई,
लेकी
लेकी गवरी बाई,
गौरी बाई, एवढं जेवून जाई.
एवढं जेवून जाई.
आता काय करू बाय शंकर आले.
आता काय करू बाई शंकर आले.
काय करू बाय शंकर आले.
आता काय करू बाई शंकर आले.
डोरलील्याला उशीर झाला.
डोरलील्याला उशीर झाला.
अंगणी तापत दूध.
अग्नी तपात दूध.
दुधा पिवळी शाई.
पिवळी शाई.
लेकी गवरी बाई.
लेकी गवरी बाई.
एवढं जेवून जाई.
एवढं जेवून जाई.
आता काय करू बाय शंकर आले.
आता काय करू बाई शंकर आले.
बांगड्याला उशीर झाला.
बांगड्याला उशीर झाला.
अंगणी तापत दूध.
अग्नी तपत दूध.
दुधा पिवळी शाई.
दूध पिवळी शाई.
लेकी गवरी बाई.
लेकी गवरी बाई.
आता काय करू बाय शंकर आले.
आता काय करू बाई शंकर आले.
गजराल्याला उशीर झाला.
गजराल्याला उशीर झाला.
अंगणी तापत दूध.
अग्नी तपत दूध.
दुधा पिवळी शाई.
दूध पिवळी शाई.
लेकी गवरी बाई.
लेकी गवरी बाई.
एवढं जेवून जाई.
एवढं जेवून जाई.
आता काय करू बाय शंकर आले.
आता काय करू बाई शंकर आले.
नतल्याला उशीर झाला.
नतल्याला उशीर झाला.
आता काय करू, आता कोणचं गाणं गाऊ?
रांजण तळ्यावरी गौराई धुन धुते.
रांजण तळ्यावरी गौराई धुन धुती.
तिच्या गडोरल्यावरी सूर्य चमकतो.
तिच्या गडोरल्यावरी सूर्य चमकतो.
चमक गवरी हिरवा रंग चोळी.
चमक गवरी हिरवा रंग चोळी.
हिरवी चोळी करवंजाळी गळ्यात मोहन माळ ग, गळ्यात मोहन माळ ग.
हिरवी चोळी
करवंजाळी गळ्यात मोहन माळ ग, गळ्यात मोहन गौराई निघाली माहेराला कडेला तान बाळ ग, कडेला तान बाळ ग.
माळ. गौराई निघाली माहेराला कडेला तान बाळ ग, कडेला तान बाळ ग.
बाळाच्या आडीवर टोपी लाल ग, बाळाच्या आडीवर टोपी लाल ग.
बाळाच्या आडीवर टोपी लाल ग, बाळाच्या आडीवर टोपी लाल ग.
रांजण तळ्यावरी गौराई धुन धुती.
रांजण तळ्यावरी गौराई धुन धुती.
तिच्या ग चोड्यावरी सूर्य चमकतो.
तिच्या वरी सूर्य चमकतो.
जोडव्यावरी चमक गवरी हिरवा रंग चोळी.
चमक गवरी हिरवा रंग चोळी.
हिरवी चोळी करवंजाळी गळ्यात मोहन माळ ग, गळ्यात मोहन माळ ग.
हिरवी चोळी करून जाई गळ्यात मोहन माळ ग, गळ्यात मोहन बाळ ग.
गौराई निघाली माहेराला कडेला तान बाळ ग, कडेला तान बाळ ग.
गौराई निघाली माहेराला कडेला तान बाळ ग, कडेला तान बाळ ग.
बाळाच्या आडीवर टोपी लाल ग, बाळाच्या आडीवर टोपी लाल ग.
बाळाच्या आडीवर टोपी लाल ग, बाळाच्या आडीवर टोपी लाल ग.
रांजण तळ्यावरी गौराई धुन धुती.
रांजण तळ्यावरी गौराई धुन धुती.
तिच्या ग बांगड्यावरी सूर्य चमकतो.
तिच्या बांगड्यावरी सूर्य चमकतो.
चमक गवरी हिरवा रंग चोळी.
चमक गौरी हिरवा रंग चोळी.
हिरवी चोळी करवंजाळी गळ्यात मोहन माळ ग, गळ्यात मोहन माळ ग.
हिरवी चोळी करवंजाई गळ्यात मोहन माळ ग, गळ्यात मोहन माळ ग.
गौराई निघाली माहेराला कडेला तान बाळ ग. हा सासराला. गौराई निघाली सासराला कडेला तान बाळ ग, कडेला तान बाळ ग.
गौराई निघाली सासराला
कडेला तान बाळ ग, कडेला तान बाळाच्या आडीवर टोपी लाल ग, बाळाच्या आडीवर टोपी लाल ग.
बाळ ग. बाळाच्या आडीवर टोपी लाल ग, बाळाच्या आडीवर टोपी लाल ग.
रांजण तळ्यावरी गौराई धुन धुती.
रांजण तळ्यावरी गौराई धुन धुती.
तिच्या ग पैंजणवरी सूर्य चमकतो.
तिच्या पैंजणावर
सूर्य चमक चमक गवरी हिरवा रंग चोळी.
चमक गवरी हिरवा रंग चोळी.
हिरवी चोळी करवंजाळी गळ्यात मोहन माळ ग, गळ्यात मोहन माळ ग.
हिरवी चोळी करवंजाई गळ्यात मोहन माळ ग,
गळ्यात मोहन माळ ग.
गौराई निघाली माहेराला कडेला तान बाळ ग, कडेला तान बाळ ग.
गौराई निघाली सासरी
<laughs> तोंडात
कडेला तान बाळ ग.
बाळाच्या आडीवर टोपी लाल ग, बाळाच्या आडीवर टोपी लाल ग.
बाळाच्या आडीवर टोपी लाल ग, बाळाच्या आडीवर टोपी लाल ग. असेच म्हणले ना, तेच म्हणले.
निघाल्या सासरी निघाल्या सासरी.
आता गौराई जाशील कधी गौराई येशील.
आता गौराई जाशील कधी गौराई येशील.
पाऊस पडेल गंगा भरेल इनमी भादव्यात ग, इनमी भादव्यात ग.
पाऊस पडेल गंगा भरेल इनमी भादव्यात ग, इनमी भादव्यात ग.
भोपळीच्या फुलावरन इनमी तालुक्यात ग, इनमी तालुक्यात ग.
भोपळीच्या फुलावरन इनमी तालुक्यात ग, इनमी तालुक्यात ग.
कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी.
कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी.
आता गौराई जाशील कधी गौराई येशील.
आता गौराई जाशील कधी गौराई येशील.
पाऊस पडेल गंगा भरेल इनमी भादव्यात ग इनमी भादव्यात ग.
पाऊस पडेल गंगा भरेल इन मी भादव्यात ग, इन मी भादव्यात ग.
वाळकीच्या फुलावरनं इनमी तालुक्यात ग, इनमी तालुक्यात ग.
वाळकीच्या फुलावरनं इन मी तालुक्यात ग, इन मी तालुक्यात ग.
कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी.
कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी.
आता गौराई जाशील कधी गौराई येशील.
आता गौराई जाशील कधी गौराई येशील.
पाऊस पडेल गंगा भरेल इनमी भादव्यात ग, इनमी भादव्यात ग.
पाऊस पडेल गंगा भरेल इन मी भादव्यात ग, इन मी भादव्यात ग.
कारळ्याच्या फुलावरनं इनमी तालुक्यात ग, इनमी तालुक्यात ग.
कारळीच्या फुलावरनं इन मी तालुक्यात ग, इन मी तालुक्यात.
कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी.
कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी.
आता गौराई जाशील कधी गौराई येशील.
आता गौराई जाशील कधी गौराई येशील.
पाऊस पडेल गंगा भरेल इनमी भादव्यात ग, इनमी भादव्यात ग.
पाऊस पडेल गंगा भरेल इन मी भादव्यात ग, इन मी भादव्यात ग.
मकयाच्या तुऱ्यावरनं इनमी तालुक्यात ग, इनमी तालुक्यात ग.
मकईच्या तुऱ्यावरनं इन मी तालुक्यात. तर या ठिकाणी माझ्या आई आणि माहेरचे सर्वजण गौरीचे खेळ खेळतानाचा व्हिडिओ आहे हा.
तर या ठिकाणी मी हा एक अर्जंट ब्लाऊज शिवला होता. त्याला अशी लेसची फक्त सिम्पल डिझाईन केली होती. तर या ठिकाणी माझा हा vlog आहे, तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेअर करून बघितल्याबद्दल धन्यवाद.